तर मंडळी, ह्यो जो ड्रेस दिसता ना तो माझ्या भावान माका आता सकाळी येताना घेऊन इलो, म्हणजे साडी देवची असा ते दिलेली असा आणि ह्यो ड्रेस पण सोबत घेऊन इलो. आणि तो ह्याच्यासाठी घेतलाय की रडा घेता, म्हणजे आता म्हणजे मी देव होय तेंका, पण तेना माका दिले.
ड्रेस
आठशे ग्रॅम होती तीन.
आम्हा अर्धा कापून देऊ सांग.
अकराशे ग्रॅम ही चारही ना अकराशे ग्रॅम होतली बघा.
हा
बघा काटो इकडे.
आईला बरोबर सांगितलंय,
हे हेका म्हणतात टॅलेंट, लक्षात ठेवा, हेका म्हणतात टॅलेंट.
टॅलेंट भेंडी.
भारी. नमस्कार मंडळी, मी Aarushree Sawant, स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज असा रविवार आणि आज आईन आताच फोन केलेला आहे की माका बोलली आता परवा हे असं काय म्हणतात आता हरताळिका. मग आता माझी पहिलीच हरताळिका, मग ते माहेरसून ते हे येतात काय शेळा केळं. मग आई बोलली की शेळं केळं आणि ते हेचं पण औषधाचं सगळं सामान वगैरे, म्हणजे ते पाच सुपा ओटी साडी असं काय काय द्यायचं असतं. तर त्या आई बोलली की ओमकार आता तुझ्याकडे घेऊन येत. मग आता तो थोड्या वेळान येईल सगळं औषधाचं सगळं सामान घेऊन. मग आता ते कसं असतं, तुळशीकडे आणल्यावरती तुळशीजवळ ठेवचं असतं आणि ते का मी हात लावू शकत नाही, मी फक्त साडी वगैरे बघू शकते, ते सुपांका वगैरे हात नाही लावू शकत. तर चला बघूया पुढे.
नो
ओमकार आणि अथर्व इला अतलो बोलतात ते का.
असंच ठेवलं ना.
हम्म
ड्रेस कुलिया किती
आवाज नाही इलो तो गाडयेचो.
तेवढीच आलो पाठी
हा होय ना नुक कितें
ना. रस्तो तुमचो व्ही I P आहे ना, त्याच्यामुळे आमची आमका एंट्री नाही जास्त.
होय काय. हम्म चला चाय पाणी ये.
चाय पाणी नको खरं जावचा खरंच.
अरे बस तर येऊन.
दोन मिनटं बस ये.
घोड्यावर येला आणि घोड्यावर सून जाता लगेच. चल चल मी जाते जाते, काय नको
शिव घालो
सगळं संपव ना, थोडंसं दिलेलं असा तो नाही खायत, आमका नाही असलं आवडत. तर मंडळी हय ना बाबा चित्र काढून देतात आणि हय बघा सेवा केली जाता.
होय. अरे माझे हात खराब होत म्हणून मी आई सांगितलं असं जरा.
हो काय काय केलं हात खराब झाले ते
नका पकडलेलं आहे ना.
काढूक म्हणून हात दुख एवढं कंटाळ तुमका.
हम्म. चित्र काढूच आता आमचा.
ते बाबा काढतात हे बघा.
चित्र काढतात नंतर पूर्ण झाल्यावर दाखवूया.
पुढचा मी काढतलोय. कलर बिलर करूचे आहेत ना.
होय तर. हम्म. ते बघा खोकलं लागता हळू जरा.
माका काही येत नाही तसा, तर बघूया आता कसा होता चित्र. कलर आणू का उद्या, उद्या
हम्म.
ते आणि गुळी बिळी घेऊन ये बाबा.
नंतर सुरुवात होतली चित्र बना.
बाकीचे सगळे तयार झालेले आहे, फक्त आता पडदे बिडदे वरती लावायचे राहिले आहेत बाकीचं.
आणि साफसफाई ही टेबल वगैरे धुवचा.
हम्म. सगळं
फ्रीज आणि ह्या दिल्याशिवाय वळे धुक असे ना.
हम्म सगळा रोंबाट सध्या.
बाहेर घ्यायचं लागतं.
हम्म
तुम्ही चित्र काढा आधी पहिला, बघूया कसा काढत असता.
अरे आता बघित राहतोस तू.
होय काय, बघूया.
तू कधी शाळेत काढलेलं चित्र?
मला चित्र आवडायचंच नाही काढू,
कशा?
म्हणजे चित्र काढूक आवडायचं, रंगवूक नाही आवडायचा.
<laughs> तू पडदो कसं रंगवलं मग? हम्म
तर बाबांनी केल्याने
तू काय केलं?
मी फक्त गुलाबी कलर मारून दिलाय. बाबांना त्याच्यामध्ये काय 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 केलं आणि आतमध्ये तसे.
चला आजच्या दिवसात तरी कंप्लीट होता का बघूया.
आजच्या दिवसातच करूचा असा, आता काय बघूया नाही.
कसा थोडाफार वाईट राहिला तर उद्या करू शकतो, असं काय नाही. तर आपला चित्र एवढा झाला. अजून बराच काय काय काढूचा, त्या फक्त नॉर्मल काढलेला. अजून दोन चार तास लागतील रंगवता.
कलर लागला काय तोंडाक माझ्या?
नाही नाही ह्या आता पिंजर.
तर मंडळी ही जी सुपा असत ना ती आम्ही तुळशीकडेच ठेवतो आणि बाकीचे सगळं उचललो. तर मंडळी ह्यो जो ड्रेस दिसता ना तो माझ्या भावान माका आता सकाळी येताना घेऊन इलो, म्हणजे साडी देऊची असा ते दिलेली असा, आणि ह्यो ड्रेस पण सोबत घेऊन इलो. आणि तो ह्याच्यासाठी घेतलाय की रडा घेता, म्हणजे आता म्हणजे मी देव होय तेंका, पण तेना माका दिले. म्हणजे ते गणपतीत देतात ना अशी, म्हणजे मोठी माणसं असतात ती छो म्हणजे छोट्या लोकांका देतात तशी, पण तो एवढं छोटो असा म्हणजे दोन वर्षांनी छोटा तरी पण त्यानं माका दिले ड्रेस. ह्यो गणपतीसाठी घेतलेलो असा. आईक साडी घेतल्यान, पप्पांका शर्ट घेतल्यान आणि माका ह्यो ड्रेस दिल्यान. म्हणजे खरंच म्हणजे तो ना आम्ही भांडतो पण ना तो म्हणजे तो सांगूच शकत नाही, त्याचा प्रेम वेगळा असा. पण असो, thank you. आणि बघा किती मस्त वाटतं मला ना, खूप आवडलं खूप. अजूनपर्यंत मी जेवढे कपडे घेतले त्याच्यामध्ये मला ह्यो ड्रेस एवढं खूप म्हणजे खूप आवडलं. माझ्याकडे असो ड्रेस नव्हतो, मी कधीपासून म्हणते की मला घेऊच्या ड्रेस घेऊच्या, पण मी म्हणायचं नको राहत कशा गवे ड्रेस खंय घालतलं एवढे, पण मी म्हण असं तेच घालत होते. पण असो thank you. आणि कलर पण एवढं भारी असं ना, म्हणजे शोभता माझ्यावरती <laughs> बघून.
तर आता त्याचा बड्डे आता एकतीस ऑगस्टला येतलो. तर लय भारी वाटतं, म्हणजे छोटू भाऊ असं असं हे करता आणि मी कसं असं आहे म्हणजे फटकळ बोलणार असं आहे. मी काय बोलते माकाच समजत नाही. मी कधी कधी असं चुकून म्हणजे शब्द बोलले गेले जातात माझ्याकडसून. तर ओमकार माझ्याकडसून काही चुकीचे शब्द वगैरे को म्हणजे कोणाक बोलले गेले असतील तर माका माफ करा आणि माझ्यासोबत कायम पाठीशी राहू, बस एवढाच आहे, बाकी काय नको असा, एवढाच बस. तर आम्ही आता जातो चुडो भरूक. चुडो हे झाले थोडेसे कपडे धुते त्याच्यामुळे बांगडे हे झाले, तर मी चुडो घालू जाते. तर मी म्हटलं आजच ड्रेस घालते, भारी असं, कारण गणपतीच्या वेळी मी साडी नेसू शकते ना, नेसूची लागतली म्हणजे ड्रेस घालू शकत नाही. मग म्हटलं आज जाऊया आणि आज चांगले दिवस पण असं बांगडे वगैरे भरू जातोय. तर चला जाऊया, चांगले दिवस असा तर मस्त सेलि सेलिब्रेट करूया. आज बाजारमध्ये गर्दी लय असा, मुंबईवरसून सगळी लोक इलेची वाटतात आता तरी, म्हणजे बाजार हो गर्दी आता आता बारा तेरा दिवस लय गर्दी दिसतली.
आता रोजच गर्दी असते फुल, सगळे मुंबईवाले येतात ना.
हा वायला विरोनवरती बघा पूर्ण ट्रॅफिक जाम झालंय हो. ही अशी गर्दी फक्त मे महिन्यात गणपतीत आणि कधी भेटता होत बघू, आणि
हा आणि तशी नाही, मेन म्हणजे गणपती.
गणपती करून जास्त. हा
हा दिवाळीत जास्त येत नाही, थोडेफार येतात.
थोडीशी येते. हा गणपती बाप्पासाठी तर सगळं मेन.
हा गणपती मेन.
हा तर आम्ही पहिले चु म्हणजे चुडो भरू जातो. <laughs> काजल गाडी काढता बाहेर
<laughs> काजल रोज बघता आमका, पण ते
पण मला. हा टाका टाका गाडी टाका आता
खंय जावचा गो? हय ना, हयच ना.
काढूया येऊया. हा बघा किती मस्त असा. नाव काय याचा
काय ग नाव?
ओरिओ.
ओरिओ.
विचारूचा लागतो. ओरिओ बिस्किटासारखे असा <laughs> काळा आणि क्रीम जास्त.
ओरिओ
आपण काकीकडे सगळं डेकोरेशनचं सामान लागलेला असा,
हे मार फोटो.
इथे योग्य दरात मिळेल
योग्य दरात वस्तू मिळेल. आणि हय बांगडे बिंगडे सगळा भेटता.
हा
अं, काय बोलतो ते का?
कटलरी सामान.
हा
Yash general store.
Yash general store. तर हय तुम्ही घ्यावा सगळा. काकीकडे बांगडे भरू किलोय.
ये इकडे. काय ग?
हा मी इलोय.
हा हो बांगड्या काय ग? झालं तू बसला?
हा हे लहानपणी घालायचे असे वाले.
मी म्हणतो तू इलच नाही तर बसले.
काय म्हणता आजी?
काय म्हणा बरा हो.
आ मस्त. तुया कशी?
मी असं या काय बसाना म्हणून फुकटचा बसान खातो.
<laughs> हा ओरिओ सामान विकूक बसला असा.
निशाची मेहंदी कोण का? निशाची मेहंदी
मेहंदी <laughs> त्याच्या आकार
किती हवी? एक
हो निशाची.
साधेवालेच घाल काकी, जास्त ब्रॉड नको, असं सिंपल मध्ये हवेत. दोन याचे, एका हातात दोन, एका हातात दोन.
हे घे. हो, चार बांगड्या.
हा.
बारीक वाले हवे.
होय, बारीकवाले हवेत.
थांब ना ते.
हे बघ हे.
हे भरू.
हम्म. हे हे भारी वाटतात गे, पण ह्याची प्राइस काय आ?
हे मोठ्या होणार तुला. तीनशे रुपये चांगल्यातले.
बापरे, मग पैसे बघूनच ना जरा ह्या होता.
हम्म, मेलोच पैसे बघता.
<laughs> हे का तीनशे परत तीनशे म्हणजे सहाशे रुपये. लग्नाचं चुडो झालो त्याच्यापेक्षा माका सिम्पलच बर.
हम्म हम्म
लग्नाच्या चुडो एवढे पैसे दिलत नाहीत का?
नाहीतर काय ओ, काय पण सांगू नको.
तुझ्या लग्नाक नाही येऊ गावला नाही आमका, ह्या दुःख आमका वाईट वाटत.
नाहीतरी.
काकी साधे वाले भर गे, माका जास्त वाले जाड नको. नऊ नऊ बांगडे भरतय ना. एक अशी असते ना की काकी एक कमी भरूची असता, नऊ आणि आठ अशी काहीतरी.
ते तुझं चुडा असेल तर.
अच्छा.
चार सात झाल्या.
तर आपलं चुडो भरून झालेलो असा. अजून थोडं काय काय काम करूचा, हे एडिट कर, त्यांका व्हिडिओ जरा हे करूचो होतो त्याच्यासाठी हे अक्षय नेरुरकरकडे गेले आणि आपण हयाचं काका दररोज हाक मारत असतात माका. बघा कसा मस्त आहे की बाजार भरून ठेवलेलो असा. काय टाकतो ह्या कोण नारळ पण नाही भेटत.
टाका आमचा. सगळ्यांचे.
<laughs>
काजू मोदक.
काजू मोदक, मोदक वगैरे सगळा भेटता हय.
आलं बरोबर दाखव.
फटाके पण असत.
फटाके फटाके घेऊन जा.
हम्म. फटाके एवढे आहेत, आम्ही फक्त बॉम्ब नेतलो.
बॉम्ब ने.
फटाके माका वाजवूक आवडतच नाही तशी. ओलो दो.
लावलो का झुकत राहतो.
ओ ते खारीक बदाम तुमच्याकडे नाही भेटत ना? नाही ना.
काय
बाजार बघा कसला भरलेलो असा मस्त की घमघमाट, लाईट लागबुक बागबुक होतात. हेंका ड्रॅगन फ्रूट हव्या, चला विचारूया
काका नको हा तुका.
काय हो. ड्रॅगन फ्रूट बघूक जातो. हेंका ड्रॅगन फ्रूट दिसला. Fruit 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 fruit. Siddhi इला काकी. हा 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 हे बघा फ्रूट इलेत. ओ पप्पा मला खरं बोललेले की पैसे देते तुका, ते हे घेऊन जा.
काय हे
शेळ केळा.
शेरू
ओमकार विसरलो घेऊन येऊ.
शेळा आपण घराकडे काढूया.
कशी देताला हो ड्रॅगन फ्रूट?
किती बोलले ते?
पेर पेर पेर.
दीड किलो, एक ग्रा एक किलो, सॉरी एक किलो <laughs> शंभर,
एकशे दीड किलो एक किलो चल.
दीडशे रुपये एक किलो.
हा
सॉरी हा दीडशे रुपये एक किलो, बरोबर बोलले. मालवणी विरण बाजारने फ्रूटचो धंदो खोललेलो असा.
वाढले ना याचे आठ व्हिडिओ टाकले नसतील आणि सबस्क्रायबर वाढले हा, आणि चॅनलचं नाव विसरलं लगेच. काय बोलणार?
अच्छा, त्याच्या चॅनलचा माहित नाही,
नाही मी म्हटलं मालवण.
हा
हा मी aarushree sawant vlogs बोलते, पण aarushree sawant vlogs नाही तसा.
त्याच्या चॅनलचा माहित.
तो बघ, तो बघ आमचो ए इकडे
ओ काका एक कसं देताला ड्रॅगन फ्रूट?
हा बघ असा देतले, एक असा देतले
गप्र हा. हा आणि
आणि सगळी अशी देतले, म्हणजे एक किलो.
तो बघ
हो भारी वाघाची शेपटी आहे, बाकीचा माणसं वा वाघाची शेपटी आहे.
<laughs> पांढरं पांढरं.
ए, नाही नाही नेत नाही तुका.
बियाला तुका
<laughs> काका एक ड्रॅगन फ्रूट कसं येतलाय?
आता
कशी किलो
किलो दीडशे रुपये. चला काढा घेऊया.
बारकी बारकी गाडी आहे.
हा काढा, दोनच येणार किलो मध्ये.
दोन किलो जर बघूया एक ह्याच्यात त्याच्यात
क कडक कडक वाली काढा, नरमवाली हे होतात. मग तुम्ही बोलता चांगली नाही लागत.
उद्या खाऊया, मग उद्या खाऊया. दोनांचा अर्धा किलो होत वाटतं.
नाही हो एक किलो होणार.
मी तुका सांगते दे, मी सांगते तुका दे.
झाले एक किलो. हा आणि तसं बघूच असतं काय भाजता की नाही तर पाणी असं काय बघतं काय त्याच्यात?
नाही आठशे ग्रॅम होती तीन,
हा मग अर्धा कापून देऊ सांग. <laughs>
अकराशे ग्रॅम ही चारही ना अकराशे ग्रॅम होती बघा.
हा
बघ आठव इकडे.
काट काट.
आईला बरोबर सांगितले,
हे एका म्हणतात टॅलेंट, लक्षात ठेवा, एका म्हणतात टॅलेंट.
टॅलेंट भेंडी
भारी. अकराशे बरोबर सांगितले हो.
ए बाबा एवढी वर्ष झाली एक्सपिरियन्स.
दुकानदार दुकानदार थिंग्स भारी रे. आता तर घेऊन सांगायची सगळं.
मग नाही
अकराशे म्हणजे अकराशे.
नाही मापून ठेवलंय नसले.
लॉंग तुझ्या आपल्या आव्हान पण जास्त करून
अरे वा, thank you. तू कुठचं?
घेऊन जा, हे घेऊन जा.
ओ काका माका देवा ना दीड किलो, दीड किलो येतले. एक किलो सॉरी एकशे वीस दीड किलो.
दीड किलो अजून अजून एक टाकलंस काय दीड किलो होतं.
हा मग
फोटो काढूया ना आपण. उचल जा, उचल कोण हा?
नाही दोनशे सांगता म्हणून सांग, एकशे ऐंशी घेतलंय मग.
नाही तुम्ही गणपतीची प्राइस पण सगळ्यांका सांगून ठेवतात माहिती असाच. सीझन इलो असा मग जास्त प्राइस सांगायची. ओ अजून एक द्या हो.
सीझनचा सीझनचा
कलर वेगळं नाही हा, गुलाबी देऊ आता.
तो वेगळो हा, ह्यो बघ, ह्यो मग सेटच घे ना, ह्यो ह्यो बघ सेट घे ह्यो.
पण एक छोटं मोठं होतो ना.
अरे मग तीन साईज येतलो, तीन साईज हे बघ, एक दोन आणि ह्यो मोठो एक तीन.
हा अच्छा पण तो कितीच होतो पूर्ण येतो सेट घेतलंय तर?
ह्यो चारशे पंच्याहत्तर, साडेचारशे.
नको माका नको एवढं.
अरे दोनशे रुपये घे, दोन दोन घेतलं की नाही त्याच्यापेक्षा ह्यो चारशे पंच्याहत्तर म्हणजे साडेचारशे रुपये घे ना ह्यो.
आणि मी एक सांगू, दोन घेतले पण ते मोठे असत आणि हयते घेतले ते सगळे छोटे छोटे होत जातले आणि त्याच्यात जास्त पैसे <laughs>
अगो मग ठेवताना पण बरा ना, करंजे ऐक तरी,
येवा. <laughs>
करंजे झाले ना गो, एकात एक घालून ठेवूक गावतले का पुढच्या वर्षी काढायचं.
हा नको नको माका एवढंच द्या, एकशे ऐंशी ह्यो परवडता माका. सेम द्या कलर.
काय म्हणजे काय
पांडू काका माझे व्हिडिओ बघतात सरी?
रोज बघते खरं.
हा मग तुम्ही सांग बघितलं असतं हे का घेतलेला व्हिडिओ मध्ये खूप वेळा, तरी उगा सांगतात घेत नाही घेत नाही म्हणून.
बाबू बघ तरी बघ बघ.
काय गो बाय, पांडू काका खोटं बोलतात माझ्या वांगडा.
काय काय खोटा बोलले तुझ्या बरोबर?
मग काय
हा मी मी काहीतरी तुका बोला होय.
<laughs>
हा आणि काय या खरी कमाल रे बाबा. बघ तरी बाबू बघ काय म्हणी
काय गो बाय. हा दोन
हे बंड्याचा चेडू, बंड्याचा
हो. आता बंड बंड म्हणून कोण विचारशाल तर हे दादा असत <laughs> आणि त्या मोठा.
बंड्या म्हणजे बंड्याचा मोठा चेडू बघ ते बसला मोठा चेडू. <laughs> किती गणपती किती दिवस हा
आमचो गणपती अकरा दिवस यावा बघू,
काय नाही आमच्याकडे घर बांधाकडे बांधा खायची जागा घ्यावा माझ्याकडे.
जागा
जागा बघून देवा.
तुमची देवनाथ आहे तुमची ना असं इतकी बरे काय करताला ती.
आमची तकडे चुनोर आहे हकडच सांगा बाजारात.
हे ऐका हे ही ना अण्णा नाईक, अण्णा नायकाची नाती.
मांजरा पांडू काका मांजरा घेऊन ये. अन्न हा पण अन्न नाईक असा, अन्न नाईक असा.
होय होय. हा अण्णा नाईक गेले,
आणि शेवंत शेवंता
सगळीच गेले, फक्त दत्त शिल्लक असं.
अच्छा
होय होय. ही अण्णा नायकाची नात हा.
हम्म बघ वारस आहे का दिलेलो ना, मग आमच्या बोक्यासोबत काहीतरी <laughs> बोक्यासोबत काय ओ आमच्या बोक्यासोबत लावूया, नावावर करशाल ना आमच्या बोक्याच्या सगळा.
होय होय होय. सगळी प्रॉपर्टी सगळी. हा हा चला पोरग्या बघा ना आमचा हे कसा गुन्हे आता.
पिटल्याच्या आणि त्या दादाच्या नको नावावर करू, हे त्याच्या घरा. <laughs> मग आम्ही हय राहू शकतो <laughs> पळाले.
उद्या कधी व्हायला?
तर आता ना मी वीरांवरती पण गेलेले ना, ते आता ओमकार भेटलो. ओमकार माझ्याकडे असं बघता म्हणजे ते कसं म्हटलं मी ड्रेस घातले आजच, हाय म्हणतो येड्या आजच ड्रेस घातले करतोला. पण नंतर गणपतीत तर मी आता घालू शकत नाही, साडी नेसूची लागते नंतर, त्याच्यानंतर घालूच म्हणजे नंतर घालू शकते. पण कसं गणपतीच्या वेळी अशी साडीमध्येच म्हणजे मॅरिड लोकांका शोभा असता, मग साडीच नेसतले. मग आजचा व्हिडिओ आता हयच थांबवूया, काळोख असं त्याच्यामुळे लाईट लावलेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.